आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दहा एप्रिलला आहे स्वामी प्रकट दिन आणि स्वामी प्रकट दिनानिमित्त आपल्याला अकरा दिवसांची किंवा सात दिवसांची उच्च कोटीची सेवा करायची आहे. आता या व्हिडिओमध्ये मी जी सेवा सांगणार आहे ते अत्यंत प्रभावी आहे. तुमच्या आयुष्यामधलं कितीही दुःख असू द्या, अडचणी असू द्या, या सेवेमुळं नक्कीच तुम्हाला त्या अडचणींमधून काहीतरी मार्ग मिळणार, इतकीही प्रभावी सेवा आहे. आर्थिक काहीतरी तुम्हाला प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील तर त्या कमी होतील किंवा मुलांची लग्न जमत नाही आहे, तुमच्या स्वतःच्या प्रगतीमध्ये अडथळे येत आहेत, तर या सगळ्यांसाठी ही सेवा तुम्ही अवश्य करू शकता. तर ती मी तुम्हाला सांगणारच आहे सेवा कशी करायची. तर बघा, जर तुम्हाला अकरा दिवसांची सेवा करायची असेल तर तुम्हाला उद्यापासून एकतीस मार्च ते दहा एप्रिल अशी अकरा दिवसांची सेवा करावी लागेल. जर तुम्हाला सात दिवसांची सेवा करायची असेल तर चार एप्रिल म्हणजेच गुरुवारपासून ते दहा एप्रिल म्हण दहा एप्रिलपर्यंत तुम्हाला सात दिवसांची सेवा करता येईल. तर आता ही सेवा काय आहे, आपल्याला कोणती सेवा करायची आहे त्याच्या आधी मी तुम्हाला हे नियम सांगते. आता जर तुम्ही अकरा दिवसांची किंवा सात दिवसांची सेवा करणार असाल ना, तर तुम्हाला या सात किंवा अकरा दिवसांमध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे.
त्याचबरोबर या दिवसामध्ये तुम्हाला शक्य असेल तर परान्न वर्ज्य करा. स्वतः बनवलेलं, स्वतःच्या घरामध्ये बनवलेलं तुम्ही अन्न खाऊ शकता. आईने बनवलेलं किंवा घरातल्या व्यक्तींनी बनवलेलं तुम्ही अन्न खाऊ शकता. पण जर काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही बाहेरगावी राहत असाल, हॉस्टेलला राहत असाल आणि तुम्हाला सेवा करायची असेल तर तुम्ही ते जेवण जेवू शकता. तर आता बघा, पूजा मांडणी करायची का, तर जर तुमची इच्छा असेल, तुम्हाला तेवढा वेळ असेल तर तुम्ही एखादा पाट किंवा चौरंग घ्या, त्यावरती पिवळे वस्त्र अंथरा, त्यावर स्वामींची मूर्ती, दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो स्वामींचा, दत्तगुरूंचा फोटो ठेवा आणि तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि तांब्या भांडं ठेवायचं आहे, त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे किंवा एखादं पाण्यासाठी तुम्ही भांडं करा, त्यावरती झाकणी ठेवा आणि अशा पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकता. एक कलश स्थापना तुम्हाला करायची आहे किंवा फक्त तुम्ही तिथे मूर्ती आणि फोटो मांडला तरीही चालेल. जर तुम्हाला तेवढा वेळ नसेल तर तुम्ही नित्याची देवपूजा आहे ती करायची आहे आणि जिथे तुम्ही रोज मूर्ती ठेवता आहात स्वामींची, दत्तगुरूंची फोटो ठेवता आहात तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. जर मंगल कलश तुमच्या देवघरामध्ये स्थापन केलेला असेल तर तुम्ही दुसरा मंगल कलश स्थापन करण्याची गरज नाही. पण जर मंगल कलशच तुमच्या घरामध्ये स्थापन केलेला नसेल तर तुम्ही देवघरामध्ये त्या सात किंवा अकरा दिवसांच्या सेवेसाठी मंगल कलश ठेवा. त्यासाठी तांब्याचा किंवा स्टीलचा तांब्या घ्या, त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, सुपारी टाकायची आहे. पाच विड्याची पानं टाकायची, नारळ ठेवायचा आहे आणि तांदळाचं आसन देऊन असा मंगल कलश स्थापन करायचा आहे. आधीचा असेल तर दुसरा नाही केला तरी चालेल. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे पूजा मांडणी करू शकता वेगळी. फक्त तुम्हाला अकरा दिवस सात दिवस ती पूजा मांडणी हलवायची नाही आहे, जर तुम्ही सेपरेट पूजा मांडणी केलेली असेल तर, किंवा केलेली नसेल तर तुम्ही फक्त सेवा करायची आहे, नित्याची देवपूजा मात्र तुम्हाला करायची आहे. शक्य असेल तर रोज तुम्ही स्वामींना, दत्तगुरूंना दुधाने पाण्याने अभिषेक घालू शकता. शक्य नसेल तर फक्त तुम्ही नित्याची देवपूजा करायची आहे. आता बघा सेवा कशी करायची, तर रोजची देवपूजा झाल्यानंतर आरती म्हणून घ्यायची, स्वामींची दत्तगुरूंची आरती तुम्हाला म्हणून घ्यायची आहे. पूजा मांडणी केलेली असेल तर तिथे बसून तुम्हाला हे करायचं आहे, अभिषेक किंवा मग तुम्ही जलाभिषेक मूर्तीला आणि फोटो पण तुम्हाला रोज स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा रोज, खडी साखरेचा साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्याचबरोबर दूध साखरेचा नैवेद्य देखील ठेवू शकता. आणि सेवा झाल्यानंतर तुम्ही याचं प्रसाद म्हणून घरातील व्यक्तींना देऊ शकता. खडी साखर, साखर किंवा दूध साखर जे तुम्ही ठेवलेलं आहे ते. पुन्हा तुम्ही ही जी साखर आहे ती चहामध्ये किंवा खाण्यासाठी वापरू शकता. रोज तुम्ही रोज नवीन साखर तिथे ठेवायची आहे. किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर वरण, भात, तूप जे काही तुम्ही पोळी भाजी करत आहात त्याचा नैवेद्य जरी दाखवलात तरीही चालेल. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. फक्त आपल्याला शुद्ध अंतःकरणाने सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. सात दिवस अकरा दिवसाची सेवा अवश्य करा. आणि काही कारणांमुळे तुम्ही हा व्हिडिओ उशिरा बघितलात, अकरा दिवसांची सेवा शक्य नाही झाली किंवा सात दिवसांची पण नाही झाली, जेव्हा बघाल ना तेव्हा तुम्ही ही सेवा सुरुवात करू शकता. शेवटी सेवा करण्याला कुठलं लिमिट नसतं की एवढ्याच दिवसाची करा, एकवीसच दिवसाची करा, अकराच दिवसाची करा किंवा सातच दिवसाची करा. जेव्हा तुम्हाला ही सेवा करायची आहे कळेल त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करा. स्वामी प्रकट दिना दिवशी तुम्हाला कळलेले आहे त्या दिवशी तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. फक्त शुद्ध अंतःकरण, शुद्ध भावाने, पूर्ण एकाग्र चित्ताने ही सेवा करा. तुमच्या सर्व अडचणी तर दूर होतीलच. आणि बघा, अडचणी आहेत म्हणून सेवा करू नका, दत्तगुरूंची भक्ती, स्वामींची भक्ती म्हणून ही सेवा करा. बाकी खूप सारे कडक नियम पाळण्याची काही गरज नाही. आता बघा सेवा कशी करायची आहे. रोज देवपूजा झाल्यानंतर दत्तगुरूंची, स्वामींची आरती झाल्यानंतर तुम्हाला जी कुठली आरती येते स्वामींची ती तुम्ही एक आरती म्हणा, दत्तगुरूंची आरती म्हणा आणि एक माळी स्वामी समर्थांचा जप करा, दत्तगुरूंचा जप करा किंवा पाच ते दहा मिनिटं करा. त्यानंतर काय करायचं आहे, जप झाल्यानंतर आता बघा गुरुचरित्रातला चौदावा अध्याय हे जे पुस्तक आहे ते तुम्हाला असं मिळून जाईल किंवा गुरुचरित्र हा ग्रंथ तुमच्याकडे असेल तर त्यातला आपल्याला चौदावा अध्याय आणि त्याचबरोबर आपल्याला जो अठरावा अध्याय आहे गुरुचरित्रातला त्याचं पठण करायचं आहे. असे सेपरेट देखील अध्यायाचं पुस्तक तुम्हाला मिळतं. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्ही ही दोन पुस्तकं जी आहेत ती अवश्य घ्या किंवा कोणाकडे तरी असतील, तुमच्या ओळखीचे कोणतरी आहेत त्यांच्याकडे आहे तर त्यांच्याकडून तुम्ही झेरॉक्स मारून घ्या ते. पण चौदावा आणि अठरावा अध्याय आपल्याला रोज अकरा किंवा सात दिवस याचं पठण करायचं आहे. आता बघा, तुमची कुठलीही इच्छा असू देत किंवा तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असू दे, यासाठी जर तुम्ही गुरुचरित्रातला चौदावा अध्याय जर पठण केला तर तुमच्या कामातली जी विघ्न आहेत ती दूर होतात आणि ती कामं जी आहेत ते पूर्व पूर्णत्वाला जातात. त्याचबरोबर जो अठरावा अध्याय आहे त्यामुळे जर तुमची आर्थिक स्थिती जी आहे ती खालावलेली असेल, पैशाची आवक कमी असेल, भरपूर मेहनत करून देखील तुम्हाला त्याचं फळ मिळत नसेल तर अवश्य या अठराव्या अध्यायाच्या पठणाने आपल्या घरामधले दारिद्र्य, गरिबी जाऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, लक्ष्मी भरभराट येण्यास मदत होते. त्यामुळे अवश्य आपल्याला हे दोन अध्याय अध्यायांचं पठण करायचं आहे. तुम्ही सात आणि किंवा मग अकरा दिवस एकच वेळ ठरवून ठेवा, त्या वेळेत तुम्हाला या अध्यायांचं पठण करायचं आहे. जे लोक आधीच पठण करत असतील त्यांना माहीत असेल की या दोन अध्यायांचा महिमा किती आहे. कारण बघा, गुरुचरित्राचं पारायण करणं, संपूर्ण ग्रंथाचं जर पारायण केलं तर त्यासारखं पुण्य नाही. पण बऱ्याच जणांना गुरुचरित्राचं पठण करण्यासाठी तेवढा वेळ नसतो किंवा तेवढं शक्य होत नाही. तर हे दोन अध्याय तरी, चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय हा तरी तुम्ही नक्की पठण करा. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र असा खूप चांगला बदल होईल. जे मार्ग तुम्हाला कधीच दिसले नव्हते, सापडले नव्हते, ते मार्ग देखील खुले होतील. इतका चांगला महिमा या अध्यायांचा आहे. ज्यांनी पठण करत आहेत त्यांना हे माहीतच आहे, पण ज्यांनी याचा अनुभव घेतलेला नाही त्यांनी अवश्य स्वामी स्वामी प्रकट दिनाच्या निमित्ताने ही सेवा करायला विसरू नका. जे पूजा पाठ करतात त्यांच्याकडे तुम्हाला हे दोन अध्याय अवश्य मिळतील. त्यांच्याकडे जर पुस्तकं असतील अवश्य त्यांच्याकडून तुम्ही याची प्रिंट मारून घ्या, झेरॉक्स मारून घ्या किंवा ऑनलाईन पण तुम्हाला हे मिळून जाईल. आणि हे दोन अध्याय वाचायला आपल्याला फक्त दहा ते पंधरा मिनिटं लागतात. त्यामुळे अवश्य ही सेवा सर्वांनी करा. स्त्री पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला देखील ही सेवा करू शकतात. तर अवश्य तुम्ही ही सेवा जी आहे स्वामी प्रकट दिनापर्यंत करा. याचे काहीही जास्त कडक नियम नाही आहेत किंवा
वेगळे असं काही पूजा मांडणी वगैरे करावी असं काही नाही. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे ही सेवा करत असताना जेव्हा तुम्हाला शक्य होईल ना तेव्हा तुम्ही गाईला चपाती, गुळाचा खडा आणि भिजवलेली चण्याची डाळ ही अवश्य खाऊ घाला. बघा, असं ही चण्याची डाळ, गुळाचा खडा आणि चपाती गाईला खाऊ घातल्याने आपले अनेक दोष दूर होतात आणि आपल्या अनेक कामांमध्ये आपल्याला यश मिळते. त्यामुळे आपल्याला हे अवश्य करायचं आहे. रोज शक्य असेल तर रोज करा किंवा रोज शक्य नसेल, जेव्हा शक्य होईल तेव्हा तरी अवश्य असा घास तुम्ही गाईला द्यायचा आहे. किंवा सात किंवा अकरा दिवसात शक्य झालं नाही तर स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तरी तुम्हाला अवश्य अशा प्रकारे गाईला हा घास द्यायचा आहे. तर नक्की ही सेवा सर्वांनी करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही सात किंवा अकरा दिवसांची उच्च कोटीची सेवा करता येईल आणि नक्कीच त्यांना देखील खूप चांगले मार्ग त्यांच्या आयुष्यामध्ये सापडतील, त्यांच्या आयुष्याचं देखील सोनं होईल आणि सर्व कामात त्यांना देखील यश मिळेल.